Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. उल्हासनगर शहरात विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती आदर्श विकास मंडळाच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त गोकुळदास आहिरे यांच्या अध्यक्षतेखाली बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष Dhammapal Telgote, M R Borade, Ushatai Jadhav, Sarojtai Gavai, M K More, D P Telgote, Vinayak Kedar, K P Somkuwar, सर्व पदाधिकाऱ्यांनी महिला आघाडी, युवा आघाडी, विद्यार्थी कार्यकर्ते आणि आंबेडकरवादी नागरिक मोठ्या संख्येने या बाईक रॅलीत सहभागी झाले होते. या रॅलीची सुरुवात मार्ग महास्थवीर चंद्रमणी बुद्धविहार, लाला चक्की रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, कुर्ला कॅम्प, कालीमाता मंदिर, नेताजी चौक, व्हीनस चौक, भीम कॉलनी, श्रीराम टॉकीज चौक, Powai bridge, State Bank of India, Ulhasnagar महानगरपालिका, चोपडा कोर्ट येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिल्पास विनम्र अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराज चौक, फॉरवर्ड लाईन, उल्हासनगर तीन, ओटी, राजर्षी शाहू महाराज उड्डाणपूल, महास्थवीर चंद्रमणी बुद्धविहार या ठिकाणी रॅलीचा समारोप करण्यात आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्वांना जयंतीच्या मी एकशे तेहतीसव्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आदर्श विकास मंडळाच्या वतीने सकाळी आम्ही सार्वजनिक बाईक रॅली काढतो. दुपारी तसेच सर्वांना भोजनाचं दान दिला जातो मंडळाच्या वतीने आणि संध्याकाळी भव्य मिरवणूक निघत आहे. तरी त्याच्यात लेझिम पथक, लाठी काठी, बऱ्याचशा स्पर्धा असतात. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच पुरुष आणि सगळे समाजांचे लोक त्या रॅलीमध्ये सामील होतात. तरी आपला सर्वांना विनंती आहे की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तेहतीसव्या जयंतीचा सर्वांनी आनंद घ्यावा आणि सर्वांना शुभेच्छा.
N T V news Marathi, Ulhasnagar, Thane.